रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
आमदार गोपीचंद पडळकर उतरले जत तालुका विधानसभा निवडणुकीच्या मैदानात. तालुक्यात वाटप करणार दोनशे पाण्याच्या टाक्या. जत तालुका हा दुष्काळी तालुका आहे. सध्या तालुक्याच्या पूर्व भागात त्र्याण्णव टँकरने पिण्याचा पाण्याचा पुरवठा सुरू आहे. दुष्काळाची दाहकता प्रचंड प्रमाणात वाढली असून ही दाहकता लक्षात आल्यानंतर आमदार गोपीचंद पडळकर यांनी तालुक्यात काही भागात भेट दिल्यानंतर त्यांना ही भयानकता लक्षात आल्यानंतर त्यांनी जत तालुक्याच्या पूर्व भागात दोनशे पिण्याच्या पाण्याच्या टाक्याचे वाटप करण्यात येणार आहे. एक जूनपासून ते जत तालुक्याचा दौराही करणार आहेत. जत विधानसभा निवडणूक ही येत्या तीन महिन्यात होणार असल्याने आमदार गोपीचंद पडळकर हे जत विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक असल्याचे दिसते. त्या दृष्टीने त्यांचा हा मॅरेथॉन दौरा एक जूनपासून जत तालुक्यामध्ये सुरू होतोय. तालुक्याची दुष्काळाची दाहकता लक्षात घेता जिल्हाधिकारी यांनी तातडीने दुष्काळी दौरा करावा अशी जोरदार मागणीही त्यांनी सांगली येथे केली होती. त्यामुळे आमदार गोपीचंद पडळकर यांची जत विधानसभा निवडणुकीचा बिगुल सध्या त्यांच्या कार्यकर्त्यांनी वाजवल्याचे दिसते. त्यांचे कार्यकर्ते मात्र आता अलर्ट झाले असून कोणत्याही परिस्थितीत आमदार पडळकर हे निवडणुकीला उभे राहणार असल्याचे सांगत आहेत. त्यामुळे जत तालुका विधानसभा निवडणुकीचा धुरळा पुन्हा एकदा या ठिकाणी उडण्याची शक्यता आहे. त्यामुळे येणाऱ्या एक जूनला आमदार गोपीचंद पडळकर हे जत तालुक्याचा दौरा करणार आहेत.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.